मूल येथील वन्यजीव संरक्षणासाठी सदैव पुढाकार घेणारे प्रभाकर धोटे यांनी आज पुन्हा एकदा संवेदनशीलता आणि जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. फेरफटका मारत असताना त्यांना एक जखमी घुबड आढळून आले. परिस्थितीची जाणीव ठेवत प्राध्यापक धोटे यांनी त्या घुबडाचे प्राथमिक उपचार करून वन विभागाच्या मदतीने त्याची योग्य वैद्यकीय काळजी घेण्याची व्यवस्था केली. उपचारानंतर घुबडाची प्रकृती सुधारल्यावर ते पुन्हा सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. पर्यावरण व वन्यजीव संरक्षणासाठी अतूट प्रेम आणि समर्पणाने काम करणार ए प्राध्यापक प्रभाकर धोटे यांचे हे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. जंगलातील प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिले आहे. वन्यजीवांना संरक्षण देणे ही केवळ प्रशासनाची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, असा संदेश या घटनेतून अधोरेखित झाला आहे. अशाच बातम्याकरिता लॉग इन करा W W W public Panchanama dot in आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.